हॅलो, सगळीकडे गणपती आलेत आणि मस्त वातावरण झालेलं आहे. आमच्या इथे पण आलेत. मी मध्य प्रदेशमध्ये राहते आणि आज मी बाप्पाच्या नैवेद्यासाठी छान मोदक बनवलेत. मोदक बरं मला एवढे काही मस्त येत नाहीत, जे येतात तसे मी बनवलेत, पण टेस्ट चांगली झालेली असं मला सगळ्यांकडून रिव्ह्यूज मिळाला. कारण मी कोकणातली आहे आणि कोकणातले आणि गणपतीचं काय वेगळंच नातं असतं. बरं, आमच्या घरी पण एवढी मजा येते गणपतीमध्ये, कारण सगळेजण मिळून तो नैवेद्य बनवणं, मोदक, रांगोळी, खूप मजा येते, कारण सगळेच एकत्र असतात त्यावेळेला. आणि यावेळेला मी इथे आहे गणपतीला भोपाळमध्ये. सो इथले गणपती कसे होतात हे मी तुम्हाला दाखवते. छान आरती वगैरे झाली आणि आरतीनंतर ना छोटे छोटे कार्यक्रम असतात रोज, म्हणजे प्रत्येक दिवशी काही ना काहीतरी वेगवेगळं असतं. आणि आरती होते, छान प्रसाद वगैरे वाटला जातो आणि नंतर मग जो काही कार्यक्रम असतो तो होतो, म्हणजे सिंगिंग असतं, डान्सिंग असतं किंवा गरबा असतो, छप्पन भोग म्हणून असतं, छोटे छोटे स्टॉल्स लावतात, ते पण मी तुम्हाला दाखवते जे स्टॉल्स लावतात ते. त्याच्यानंतर पेंटिंगचं फंक्शन असतं. आणि आज तर इकडे कठपुतली ज्या असतात, कठपुतली, त्यांचा शो होता, परत जादूचा शो असतो. आणि आज कठपुतली आणि जादूचे शो असे दोन्ही होते. मी काही जादूचा शो अटेंड नाही केला कारण मला लवकर घरी यायचं होतं. आणि लहान मुलांनी सगळ्यात जास्त एन्जॉय केलं आज आणि मस्त त्यांनी एकदम कठपुतली बनवून आणली होती. त्याच्यानंतर गणपती बाप्पा वगैरे पण होते. आणि जे मी तुम्हाला स्टॉलचं सांगितलं ते हे स्टॉल्स आहेत, म्हणजे ज्यांना ज्यांना आपल्या घरातून काही फूड स्टॉल जे लावायचे असतील ते लावू शकतो आणि इथे येऊन ते विकायचे. आणि अगदी 20-25 रुपये प्राईज असते, खूप जास्त काही प्राईज नसते. छान सगळेजण ज्यांना ज्यांना जे आवडतं किंवा जे ज्याच्यामध्ये मास्टर आहेत ते छान बनवून आणतात आणि मग इकडे येऊन विकतात. तर इथे स्टॉलमध्ये काय काय होतं मी तुम्हाला सांगते. समोसा होता, त्याच्यानंतर इडली फ्राय होती, मोमोज होते, नूडल्स होते, त्याच्यानंतर फ्रूट चाट होतं, भजी होती म्हणजेच मूंगचे पकोडे होते, त्याच्यानंतर थालीपीठ पण होतं जे एक दोन महाराष्ट्रीयन फॅमिली आहेत त्यांनी बनवून आणलं. आणि इथे चना चाट आहे, चना चाट 10 रुपयाचं. त्याच्यानंतर भेळ होती, भेळ 20 रुपये. आणि छान होतं सगळं, मस्त वाटलं बघा, आजींनी सगळं बनवून आणलं होतं. बरं, त्याच्यानंतर इथे कपल्स गेम पण होते, जे जे कपल्स म्हणजे दोघं पण इथे आरतीला अवेलेबल होते त्या लोकांनी छान पार्टिसिपेट केलं होतं. आणि दमशराजसारखे गेम होते, त्याच्यानंतर स्ट्रॉने केसामध्ये वगैरे अडकवायचे, असे छोटे छोटेसे गेम्स होते. पण मजा आली कारण त्या छोट्या गेम्समधून सगळ्यांची एन्जॉयमेंट झाली, थोडंसं रिलॅक्सेशन मिळतं आणि मस्त सगळ्यांनी मजा घेतली, एन्जॉय केलं आणि हाच तर उद्देश असतो ना. बरं, नेक्स्ट डेला अगदीच लहान मुलांसाठीचं ठेवलं होतं, म्हणजेच लहान मुलांचं ड्रॉइंग कॉम्पिटिशन होतं आणि त्याच्यानंतर मग त्यांचा फॅशन शो होता, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन होतं. सगळ्यांनी मस्त अगदी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला आणि अगदी छोटे होते ते काही जण घाबरले, पण काही जणांनी अगदी छान सेलिब्रेट केलं आणि मस्त मजा आली. बरं, तुम्हाला कसं वाटलं मला नक्की सांगा. Thank you so much for watching.